राजकारणी लोक ध्यानात ठेवा, कार्यकर्ते, आता पहिले तुमचं मार्केट पहिल्यासारखं राहिलं नाही. तुम्ही जरा घरादारा पहा, ही देशाची सेवा राहू द्या. हे लोकांचे बांबू उपटायचं बंद करा आता. गण चाळीस वर्षे खोट्या टोकल्या, याची सतरंजी झटक आणि त्याची सतरंजी झटक. आता ते दिवस राहिले नाही. अहो दीड महिन्यापूर्वी तुम्ही एकमेकाला शेजत होते, आता एका कोंबडी कुदा त्या कोण तुमच्या नादी लागल? म्हणजे कार्यकर्त्याची किंमत पक्षातून तर जवळजवळ गेली, गावात तर आता त्यांना कुणी घरातही नाही. अरे शेतकऱ्याच्या बैल जर बांधले ना शेतकऱ्यानं, तर आवताची बैल बांधले का त्याची बायको हातात तांब्या घेऊन येते पाण्याचा, पाणी प्या, चहा घेता का, जेवण करता. गरीब घरी पण आदर केवढा आहे. या कार्यकर्त्यांच्या बायका असं नाही बोलत घरी गेल्यावर, पप्या त्याला विचार खायचंय का?